स्वागत आहे विद्याताई लाईव्ह मध्ये. हसताय काहून विद्याताई? विद्याताई हसता काहून? सप नाही रे घे. सपोर्टिंग इमोजीसाठी धन्यवाद विद्याताई. तेरा जण सीसीवर आहेत. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल असेल तर माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी रिटर्न करू शकेल.
नवीन आलेले सबस्क्राईब करा. मग विद्याताई, चाय पाणी नाश्ता हो गया क्या?
मी विचारतो, नितीन दादा तुम्ही कुठं राहता? काका, टाकू का आता? हा.
हा हा विमलताई, तुम्ही सब केलेलं आहे मला माहीत आहे.
विमल. बाप, विमल टाकायचं.
विमलताई, तुम्ही सब केलेलं आहे मला माहीत आहे. नवीन येणाऱ्यासाठी सांगलो. हाँ, जाओ जाओ विमल जी, दुकान पे जा सकते हैं तुम.
दोनच जण आले ना काका आता.
हम्म. विमलताई जाऊ शकता, दुकान पे जा सकते हैं विमलताई. इतना भी सपोर्ट करने के लिए धन्यवाद.
नितीन दादा तुम्ही कुठं राहता?
हाँ, बाय बाय विमल जी. सीसीवर चार जण आहेत. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आदित्य भाऊ म्हणतात, नितीन दादा कुठं राहता? हिंगोली. हिंगोलीत राहतो, हिंगोलीत. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
काका,
हा, दोनच लाईक मिळाले. सीसीवर तीन जण आहेत.
तीन लाईक, तीन जण लाईव्ह आले.
हम्म.
नितीन दादाला खूप सपोर्ट करण्याबद्दल thank you.
चला, नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सीसीवर एकच जण आहे, तो आदित्य आहे.
Thank you म्हणा आदित्य दादा.
आदित्य दादा म्हणतात, नितीन दादाला सपोर्ट करा. का नाही, उन्हा उन्हाचं चाललो पाया पायाने घराले.
हागायला आलो तुम्हाला आता कोण.
हे आदित्य दादाला स्वातीताई नमस्कार घालतात.
ताई तुझा.
स्वातीताई थांबा, तुम्हाला आदित्य दाखवू का कोणता आहे? हे बघा, हा मुलगा आहे तो.
हॅलो हॅलो
अरे बाप, कमेंट लय आले की.
दादा साहेब, बाप रे बाप, किती. दादा साहेब नमस्कार, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
दिव्यानी ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
दादा हो, आता बोलले कोण झाला का? दादा खूप खूप सकाळ, खूप सकाळ.
घराला ऊन लागायले, मोबाईल गरम व्हायला, उन्हात लय गरम होते.
याचा नाही का, खूप सकाळ टाकलं.
कधी हा शुभ सकाळ.
लाईव्ह किती आली?
नाही एखादी कमेंट चुकली चुकली सुटली तर माफ करा.
किती जण सांग.
दिव्यानी ताई हसत आहे.
लवकर
दिव्यानी ताई, दिव्यानी ताई काहून हसता?
काका, तुला आवाज येईल?
चहा माझा पण चहा झाला स्वातीताई म्हणतात. हो स्वातीताई, तुम्ही चहा तुमचा झाला, पण आम्ही पाणी सुद्धा पिलं नाही हो सकाळपासून. काय सांगू आज आवाज माईक बंद. हो, चहाच काय पाणी सुद्धा पिलं नाही. पाणी पण रात्रपासून माईक चालूच आहे.
काका गावात
पाणी पिलं नाही, आता भूक लागली.
आवाज
बंद कर, डबल बॅग लावून ठेवलं. पाणी सुद्धा पिलं नाही पाणी. लग्नाची खूपच गडबड आहे.
बिझी माणूस असतात.
तू आवाज नको करू बरे. आता रस्त्यानं चालायला म्हणून एखादी कमेंट सुटायली, ते नेट अडकायले रस्त्यानं चालल्यावर. स्वातीताई
मित्रांनो, नितीन दादा माझ्यासोबत आहे.
बोल्या, तू बोलत बस, मी आता आंघोळ धुतो, बस जेवण करतो, आंघोळ धुतो.
फिरायली की ती बरोबर का मला?
बोल्या तू बोलत बस, बोल बोलत बस.
नितीन दादा आता गेला आहे. नितीन दादा आंघोळ करायला गेला आता. नितीन दादा वरच्या मी कमेंट वाचेन आणि नितीन दादा सांग.
काय ऊन लागलं तर वरून वाचत आहे बोल्या.
हो, गोल गोल फिरत आहे हो. आदित्य दादा समजले, समजले नाही मला. हो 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 गाईस, नितीन दादाचे हे बकरे आहे. काका कॅमेरा करू का की सोड? नाही, कॅमेरा चालू करतो. हे मी गोल्या, मला लाडन गोल्या म्हणतात. आणि ते बघा नितीन दादा.
आला का?
हो, हे मी.
अब बाप तुम्हारी. हे मी, हे नितीन दादा इकडं, हे आपला मामा इकडं, सोना मामा, हे मी, हे हे बघा हे. औ या तुम्ही पोहे खायले ना नका येऊ. का का मोबाईल हो का?
तो मोबाईल मशीनवर आहे बाई, मशीनवर.
हा आपण जेवण करणार का?
तर तू लाईव्ह जॉईन करतो का तू कर? जेवाय या जेवाय. कोण आहे सी सीवर? जेवाय या जेवाय. तर जेवण करू द्या. जेवाय जेवाय येऊ शकता.
मला दाखव, मला दाखव, मला दाखव म्हणालो, मला दाखव.
हम्म.
तैल तैल आपला चेहरा दाखव. हे बघा गाईस, मी आता लाईव्ह होतो मी पण.
जेवाय या जेवाय.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हम्म. हं. कुठं प्लेट गेले? या स्वातीताई काय म्हणतात बाय?
हॅलो गाईस, मी आता लाईव्ह.
स्वातीताई बाय काय म्हणतात?
काऊन दिसेना आता ते?
स्वातीताईची कमेंट वाच किती एकदा.
माझा सपोर्ट असतो.
ती नाही रे, दुसरी आहे बाय.
हम्म
मग जरा हात मोबाईल लांब ठेवला मी.
बिजी माणूस आहे तो.
हम्म.
नितीन दादा वर्षात म्हणजे जिल्हे मागे गेला गाव.
ये बाय भाकर खायले वाचले काय?
हम्म
भूक लागली पाहिजे म्हणून काय.
जेवला जेवला का?
हम्म. जेवण चालू आहे सांग.
जेवण चालू आहे आमचं.
दाखव की बघू ना.
हे पहा, एवढ्या मोठ्या भगवनात खातो आम्ही एक बार.
या जेवायला या मग. उठून दाखव एकदा बघून.
हे का हाल फोटो ठेवायला का? काढ ना ते फोटो. हे का हाल फोटो ठेवायला का?